बाराच्या वाडीत भरल्यात येडी सारे नुसते नावाचे. बाराच्या वाडीत भरल्यात येडी सारे नुसते नावाचे. बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे. बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे.
देवा, रोज नित्य नियमानं आम्ही तुझ्या मंदिरात येतो. पहिला तुला पाया पडतो आणि मग लालीच्या डेरीत जातो. पण देवा, ती लाली मला धड हिंगलत पण नाही.
वय देवा, गड हिंडतच नाही.
धड हिंगलच नाही, धड हिंगलच नाही.
हा तेच ते. देवा, लालीच्या दुधाची शपथ घेऊन सांगतो, लाली फक्त एकदा होय म्हणू दे, तुला 5 लिटर दुधाचा अभिषेक केला म्हणून समज.
देवा, लाली मला होय म्हणू दे, मी तुला 11 लिटर दुधाचा अभिषेक करतो.
नाही नाही नाही, मग मी 15 लिटर दुधाचा अभिषेक करतो.
मी 20 लिटर करतो.
मी 25 लिटर करतो.
मी 30 लिटर करतो.
अरे 35 लिटर करतो.
ए दूध मारीची हा छोट्या आणि गोट्या, अरे देवाला कशाला संकटात टाकते? देवाला कशाला संकटात? देवा, हे आमच्या गावातले छोट्या गोट म्हणजे छोट्या गोट्या आहेत. त्या छोट्या गोट्याचे छोटे छोटे प्रॉब्लेम असे एका चुटकीत सोडवतो. देवा, तू एकटे या जगाचे किती सगळे बघणार? आमची काही जबाबदारी आहे की नाही? आमची काही जबाबदारी आहे की नाही देवा? पण मी ठरवलं, मी या छोट्या गोट्याचे छोटे छोटे प्रॉब्लेम मी सोडवणार. देवा, फक्त तुझं माझ्याकडे लक्ष असू दे आणि माझं यांच्याकडे. देवा जातो, लक्ष असू दे. ए चला ए देवाचं तर माझ्याकडे लक्ष आहे आणि माझं तुमच्याकडे.
नाही ऐक.
तुमचे सगळे प्रॉब्लेम देवा सोडवतो, मी सोडवतो.
नाग्या, अरे नाग्या,
अरे मी सोडवणार, मी सोडवणार म्हटले का नाही तुमचे प्रॉब्लेम मी सोडवणार.
देवाचं आणि आमचं.
हा,
अरे पण ती देवाने आमचं जरा ते.
ए तिकडे सारखं असं एकदम मी देवाला सांगितलंय मी तुमचे प्रॉब्लेम सोडवणार म्हणून. हा मग झालं.
ए नाग्या, तुला काय माहित नाही तुझा.
मला काय माहित नाही. मला अरे गावात कोण कुठं बसतंय, कोण कुठनं उठते सगळं मला माहित आहे. मला माहित नाही म्हणतो
नाग्या, मॅटर वेगळा आहे.
मॅटर.
अरे मॅटरच्या काय पोरीच्या प्रेमात बिमात पडलाय काय? अरे हा गालावर लाली आली की रे तुझ्या, आणि तुझ्या तुझ्या पण गालावर लाली आली.
ए नाग्या बाबा
जा बाबा कुठं सगळं जायचं आपण. काय मॅटर आहे सांगा मला, मी सोडवतो तुमचं.
ऐक ऐक.
हे बघ, तुला तुझ्या दारू शपथ आहे, कोणाला काय बोलायचं नाही.
हा हा
आपण कोणालाच काय बोलत नाही. आपण छोट्याच गोट्याला नाही आणि गोट्याच्या छोट्याला नाही, छोट्या गोट्याला नाहीच नाही.
हा ऐक की गावचा रंगराव पाटील आहे की नाही?
रंग्या आणि त्याची डेरी. पुढं बोल, पुढं बोल.
त्यांची मुलगी लाली, तिचं आणि माझं
हा
माझ
माझं माझं माझं
माझ माझ
ए माझा ऐका रे जरा, माझा ऐका.
माझं
अरे तुम्ही काय ते दोघं तुम्ही कसं काय लागला रे माग? एक फुल दोन माली, एका मेनं दोन तलवारी बसतात रे. किती छोटे विचार रे तुमचे. हे असं करा, आपल्याकडे आयडिया याच्यावर. मगाशी देवाला तुम्ही तू 25 लिटर तू 25 लिटर दूध देणार होता. आपल्याकडे एवढं खर्च नाही बघ, आपल्याकडे एकदम स्वस्तात होते.
किती खर्च लागतोय?
अरे आपल्याकडे फक्त 180 ml लागते.
180 ml.
हा तुझं 100 याचे 100.
आयला ठीक आहे, माझं 100.
माझं 100, हे बघ माझं पण 100
हा हे आता घेतले की नाही पैसे? मी हे असं जाताना ह्या हातानं घेतलेलं ह्या हातानं देऊन टाकतो. कसं आहे, आपल्याला समाजकारण करायचं, समाजाचं घेतलं तर समाजालाच देऊन टाकायचं. हा बरं, आता आपलं काय विषय आहे? प्रेमाचा. प्रेमाचा विषय म्हणल्यावर काय पहिल्यांदा येते असं नजरा नजर नजरा नजर झाली म्हणजे का नाही, मग काय होतंय, धडधड होतंय.
धडधड म्हणजे?
काय त्याच्यामध्ये किती छोटे तुमचे विचार आहे. धडधड म्हणजे तुझं धड तिचं धड, धड धड. हा तुझं धड मध्ये घालू नको रे, नाहीतर गडबड होते बघ.
आणि माझं धड.
हा तुझं धड घडले की धड धड धड, कसं तर कसं वाटतंय ते ऐकायला. हा तुझं काय नाही धड नाही बघ. हा आलं काय लक्षात? धडधड इकडं नाही रे बाबा, इकडं.
धडधड धडधड
अरे हातानं हलवायचं नसतं रे, ते आपोआप हलतंय. इकडं धडधड तिकडं धडधड धडधड.
धडधड.
कसं वाटतंय ऐकायला?
धड धड.
हा भारी वाटतंय का नाही ऐकायला?
भारी वाटते.
आता ह्याच्यासाठी कार्यक्रम करायला लागतंय. आता मला सांगा, तुमचं सामान आहे की नाही?
हाय की.
अरे ते नाही रे, त्या धडधडच्या कार्यक्रमासाठी लागणारं सामान ते मी घेऊन येणार. तोपर्यंत तुम्ही काय करायचं?
धडधड.
हा आणि तू काय करायचं?
काय करायचं?
अरे याचं धडधड धड चाललंय का नाही ते तू बघायचं.
हा
तू त्याला दाखवायचं, तू याच बघायचं.
दाखवतो दाखवतो. हा हा,
हा, व्यवस्थित चुकायचं नाही कोण, नाही तर तुमच्या काय दोघांचं धड नाही बघा.
वय वय, नाही नाही नाही,
तोपर्यंत जरा मी घेऊन येतो सामान, सामान घेऊन येतो.
हा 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 हा, धड धड, हा, धड
हा, धडधडत राहू दे, तिकडं धड इकडं धड.
धड धड
हा.
धड धड धड.
धड धड.
लाले, ए लाले, अगं ए लाली.
हा बोल की.
अगं कधीपासून हाका मारायले, लक्ष कुठं आहे तुझं?
काय नाही, जाऊ दे मला.
अगं थांब, कसलं टेन्शन घेतलंस एवढं? कुणी बिलं बिलं तटवल्यात काय तुझी?
ए पिंके, माझी बिला तटवायची हिंमत आहे का कुणाच्यात?
वय खरं.
पण प्रश्न माझ्या बिलाचा नाही ग, माझ्या दिलाचा आहे.
म्हणजे?
अगं ज्याच्यासाठी एवढी डेअरी उघडी सोडून त्याच्या घरापत्र दूध घालायला जातोय ना, त्याला माझी एवढी बी कदर नाही बघ. ज्याच्यावर एवढा जीव लावला त्याला माझी एवढी बी किंमत नाही. तुला सांगतो, त्याला माझ्या दुधाची ना कदरच नाही बघ.
हो लाले, जरा शांत हो तू, शांत हो. चल आपण तिथं बसून जरा बोलूया. अगं चल ग, अगं चल चल की. लाले, आता शांतपणे मला सांग नेमकं काय झालंय?
पिंके, मला सांग ग, माझ्यात काही कमी आहे का? हा, किती गोरी पान आहे, किती लांबसडक केस आहेत, मला लांबचं दिसतंय, मला जवळचं दिसतंय. हे बघ, चालता बी येते, हे बघ, मागं पण येता येतंय की नाही? काय कमी आहे माझ्यात सांग की ग.
अगं वय लाले, पर हे सगळं येऊन तुला काय त्याच्यासोबत कुस्ती खेळायला जायचंय वे?
म्हणजे
अगं इजा पडला पैलवान गडी, त्याला तालमीची माती, व्यायाम हे सगळं सोडून दुसरं काय दिसतंय वे?
अगं मान्य आहे की मला त्याचं तालमीवर प्रेम आहे, त्याचं मातीवर प्रेम आहे, त्याचं माझ्या दुधावर बी प्रेम आहे, पण माझ्यावरच प्रेम नाही बघ त्याचं.
अगं नाही ग लाले, असं काय नसल.
मला सांग, मला सांग काय कमी करतोय का मी? हा, सकाळी उठतोय, आवरतोय, एवढ्या म्हशी आहेत माझ्या, सगळ्यांच्या धारा काढतोय, एकटीनं डेअरी उघडतोय, केवढे मोठे मोठे कॅन आहेत माझ्याकडं, एकटीनं उचलून टाकत नाही मी, आणि त्याच्या घराबद्दल दूध घालायला जातोय ना, आणि काय करायला पाहिजे मी?
लाले, तू आधी तुझी भाषा बदल बघू. हे असं पोरांसारखं येतो जातो असं नाही ग बोलायचं. पोरीनी कसं नाजूक येते जाते असं बोलायचं.
म्हणजे पोरापोरींचं वेगळं असतं का बोलायचं?
वय
म्हणजे त्यांचं हे आणि आपलं ते, म्हणजे येते जाते असं असते व्हय.
वय, हा हा, एवढं समजलं ना तुला?
हा,
बरं आता मला सांग, तू प्रेमाबद्दल काय विचार करते?
अगं लई विचार करते,
म्हणजे हिच्यावर लई प्रेम आहे ना तुझं?
लई आहे
मग तू काय तर स्वप्न बघितलेच असशील की?
अगं, लई बघितल्यात.
सांग की मला.
आता बघा म्हणजे माझं आणि हिच्याच ना लगीन झालंय. आमचा असा सुखाचा गोठा आहे. त्या गोट्यात इकडं माझी रेडकं वासरं खेळतात, दुसऱ्या बाजूला माझ्या गाई म्हशी बांधल्यात, आणि त्यांच्या मधनं ना आम्ही असं हातात हात घालून चाललोय.
तुला सांगतो पिंकी, गोट्यात लई भारी वाटतंय ग.
लाले, तुझ्या गोट्यात ना आधी बाहेर ये आणि ती गाय आणि धार जरा बाजूला ठेव आणि मी काय सांगते ते नीट ऐक.
सांग.
अगं लाले, प्रेमाचं लय वेगळं आहे ग.
म्हणजे?
आपल्या जोडीदाराला नुसतं बघितलं तरी हृदयात जी धडधड होती ना, ती काही वेगळीच.
म्हणजे?
प्रेम नदीतल्या पाण्यासारखं नितळ आहे बघ. त्याच पाण्यात पाय सोडून एकमेकांजवळ बसावं.
त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात, कधी त्याची नजर माझ्याकडं, माझी त्याच्याकडं. सारा नजरेचा खेळ आहे बघ. ओठावर जे नाही ते नजरेने बोलावं लागतं. मग बाकी सगळं जग एकीकडं आणि आम्ही
नदीकडं. पिंकी, अगं लय भारी आहे की.
होय.
म्हणजे तुला सांगतो, आज पत्र ते दुधात घालतात ते पाण्याचा विचार करत होतो बघ मी, पण नदीच्या पाण्याचा कधी विचारच केला नव्हता. आता एक काम करतो, त्याला घेतो, नदीवर जातो आणि नुसतं पाण्यात पाय काय कमरापत्र पाण्यात घेतो त्याला.
अगं लाले, मी आता सांगितलं ना तसं आहे बघ थोडं प्रेम.
हा. म्हणजे
म्हणजे मला सांग, तुझा इजा कोण आहे?
माझा इजा माझं सलमान आहे आणि मी त्याची कटरीना.
अगं लाले, अगं तुझा इजा पैलवान आहे ग.
होय.
आपण जुन्या पिक्चर मध्ये बघायचो बघ, सूर्यकांत, चंद्रकांत, वारणेचा वाघ.
हा.
त्या पैलवानांना कशा पोरी आवडायच्या?
कशा?
अशा सुंदर नाजूक, छान साडी नेसलेल्या, केसात गजरा माळलेल्या अशा पोरी.
ए बाई, म्हणजे मी साडी घालायची?
काय होय.
मला नाही जमणार हे, आपलं मला पॅन्ट शर्ट मध्येच गळगळीत वाटतंय.
लाले, तुला इजा पाहिजे का पॅन्ट शर्ट?
इजा.
अगं मग मी सांगतोय ते ऐक की, आणि इजासाठी जरा स्वतःमध्ये बदल कर.
ठीक आहे, तू म्हणतेस ना तर करतो. घरी जातो, मस्तपैकी साडी घालतो, त्याच्याकडे जातो आणि त्याला प्रेमातच पाडतो बघ.
अगं लाले, तुला किती वेळा सांगू असं पोरांसारखं येतो जातो करायचं नाही म्हणून. आणि साडी घालत नाहीत, नेसतात.
चुकलो. एक काम करते, घरी जाते, साडी नेसते, त्याच्याकडे जाते आणि प्रेमातच पाडते.
वय.
आलेच. पिंकी, thank you, लई भारी आहेस बघ. आत्ताच जातो. जाते. हा चल.
हाय.
हाय.
कुठं बाहेर गेला का?
हो, नदीवर.
मी पण.
आज सायकलची हवा नाही गेली.
ते लालीच्या नादात विसरले. हा, म्हणजे नाही गेले. कुठं बाहेर चाललाय का?
हा, ते दुकानातलं सामान संपले, आणायला चाललोय.
पर चालत?
होय, ती गिरायका सायकल नव्हती आज दुकानात.
मग माझी सायकल घेऊन जाता का?
नाही नको, तुम्हाला लागेल.
तुमची काय हरकत नसेल तर आपण जाऊ एकत्र.
एकत्र?
हा, म्हणजे तुम्हाला चालणार असेल तर.
हो चालेल की.
नमस्कार, मी शुभम चौधरी, म्हणजे तुमच्या बाराच्या वाडीचा गोट्या.
नमस्कार, मी सोमनाथ पाटील, म्हणजे तुमच्या बाराच्या वाडीचा छोट्या.
हा, कसा वाटला एपिसोड? आवडला की नाही? आवडला ना? हा, तर मग नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
हा, आणि ती बाजूला घंटी आहे की नाही, ती वाजवून ठेवायची.
हा, या साईडला.
हा
हा, मग त्यांना काय होईल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यामुळे नवनवीन एपिसोड आमचे तुम्हाला पाहता येईल.
हा,
तर मग सर्व प्रेक्षकांनी पाहत राहा सगळे बाराचे.
सगळे बारा.
बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे.